MH 19 Chipswala हे तुम्ही सुरू केले ब्रँड तुम्ही, त्याच्या तुम्ही छत्रपती फूड सुरू केलं होतं किंवा ही सुरुवात कशी झाली, ही सुचलं कधी की आपण ब्रँड काढू?
माझे वडील वारले 7 वर्षात माझे वडील वारले आणि नंतर जरा घराची परिस्थिती थोडी वीक होती आणि आई वगैरे कामाला जायची. मग मी शाळेत जात होतो, तेव्हा मी 7वीत होतो. मग थोडं पण मला पण असं काही ना काही वाटायचं, तो आपण आपला खर्च आपण स्वतः. तर जेव्हा मी आधी कापड दुकानात कामाला लागलो होतो आणि मग कापड दुकानात काम केल्यानंतर मी 1 वर्ष कापड दुकानात काम केलं. मामा वगैरे कडे जायचो मी कामाला, त्यांच्याकडे राहायचो 6-6 महिने. तर मग मला हॉटेल इंडस्ट्रीमधलं पण सगळं येतं, आयटम्स वगैरे.
होय.
हो, तेच मी 10वी जेव्हा माझे बोर्ड एंड झाले, बोर्डची परीक्षा, मग मी ना आता मी ना विकण्याचं टॅलेंट माझ्यामध्ये येऊन गेलो होतं. साबण वगैरे शॅम्पू ते विकायचे दुसऱ्यांचे. मग एक वेळेस मी फालुदा आणला होता. फालुद्याचं प्रीमिक्स असतं, ते मी दुसऱ्यांकडनं आणलं होतं. त्याच्यात मी जरा रिसर्च केली की याच्यात 2 ते 3 इन्ग्रीडियंट्स टाकून हे प्रीमिक्स बनते आणि याच्यात एवढं एवढं प्रॉफिट आहे. तर मी एकदा ते फक्त घरी 2 ते 3 वेळेस ट्राय करून बघितली. आवडलं घरच्यांना, ट्राय सक्सेसफुल झालं ना, मग तेव्हा मी फालुदा एकदम कमी प्रमाणात 100 पॅकेट, 50 पॅकेट असे बनवले आणि दुकानदारांना दिले. समोरच्यापेक्षा मी ₹1 कमी दिला, ₹2 काढले पण ₹1 कमी. मग डिमांड आली थोडीफार. मग तिथून माझं फालुदा फर्स्ट प्रोडक्ट ते फक्त उन्हाळ्यापुरतं होतं. मग मी Nashik ला आलो, मध्ये थोडं स्टॉप झालं. Nashik ला आलो. Nashik ला पण मी आधी दुसऱ्यांचे प्रोडक्ट विकले. रामबंधूचा Nashik चुडा विकला, बाकी भाकरवडी ते विकले. मग अशीच कल्पना सुचली की आपला जो खानदेशचा स्वाद आहे तो पूर्ण भारतात कसा पोहोचवता येईल आणि कशाद्वारे पोहोचवता येईल, एक आयडिया सुचली. मी आता चीज चालू आहे माझ्या ब्रँडमध्ये. मला त्याच्यात मसाले पण आणायचे, होममेड मसाले, होम मसाले आणि नमकीन 2 प्रोडक्ट आणायचे. तर मग हीच कल्पना सुचली.